धानोरा येथील गांजाची लागवड झाल्याप्रकरणी पोलिसांनी धाड टाकून माल जप्त केलेला आहे. आर्णी तालुक्यातील धानोरा तांडा येथे गांजाची लागवड करणाऱ्या एका शेतकऱ्याच्या शेतात पोलिसांनी छापा मारला. यामध्ये मोठ्या प्रमाणात गांजाची झाडे जप्त करण्यात आली. ही कार्यवाही मंगळवार दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी स्थानिक गुन्हे शाखा आणि आर्णी पोलिसांनी संयुक्तरित्या केली. यवतमाळ येथील स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गोपनीय माहिती मिळाली होती की धानोरा तांडा येथील शेतात चक्क गांजाची लागवड केली जात आहे. या माहितीच्या आधारे दुपारी दोन वाजताच्या सुमारास आर्णी पोलीस आणि गुन्हे शाखेच्या संयुक्त पथकाने सापळा रचला. त्यानंतर पंचासमक्ष शेतात धडक देऊन छापा मारला. यावेळी अंदाजे एकशे दहा ते एकशे वीस गांजाचे झाडे आढळून आली. पोलिसांनी जप्त केलेल्या गांजाचे वजन अंदाजे एकशे दहा ते एकशे वीस किलो असल्याचे सांगण्यात येत आहे. या कारवाईत एका संशयित आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. तालुक्यात प्रथमच इतक्या मोठ्या प्रमाणात गांजाच्या लागवडीवर कारवाई झाल्याने खळबळ उडाली आहे. रात्री उशिरापर्यंत पंचनामा आणि पुढील कारवाई सुरू होती. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश चौरे, आर्णी पोलीस ठाण्याचे ठाणेदार Nilesh Surpatkar, A P I Milind Parvatkar, A P I Pawan Rathod, A P I Santosh Manwar तसेच अमित झेंडेकर, बबलू चव्हाण यांच्या पथकाने पार पाडली.